सोबत करायचं, प्रेम पात्रजन्य लोकांच्या सोबत करायचं, वैर बरोबरीच्या माणसासोबत करायचं असतं. ज्याच्यासोबत बंदूक आहे का त्याच्यासोबत काठीवाल्यानं वैर करणं मूर्खपणा आहे. हाणतो म्हणे ते 200 फुटां फोकायला तुला, तू का जाशील त्याला मारायला? नियम असतो त्याचे काही प्रमाण. बळेवीन शक्ती बोलू नये, शास्त्राचा नियम आहे त्याच्यासाठी. आई कलेक्टर, वडील कलेक्टर, दिली कलेक्टरला, पण त्या नवरदेवाचे आई वडील मात्र अंगठे बहादर होते. पण लेकराला शिकिलं त्यानं, कलेक्टर केलं. साधे बिचारे शेतकरी माणसं होते, मुलाला शिकवलं, काबाड कष्ट केले, ट्युशन डोनेशन अमकं तमकं फीस भरल्या, चांगल्या ठिकाणी शिकायला ठेवलं, मुलगा कलेक्टर झाला. लग्न आटपलं, साडे झाले. maharaj विद्यमान कलेक्टर आहे नवरीची आई, विद्यमान कलेक्टर आहेत नवरीचे वडील, नवरी सुद्धा विद्यमान कलेक्टर आहे. येणारे पाहुणे किती आधारानं आले असतील त्या लग्नाला. 4-2 पोलिसांच्या गाड्या मागे पुढे त्या लग्नाच्या कार्यक्रमात. नवरीच्या आई वडिलाला सांभाळायला संरक्षण पोलिसांचं गोटू कलेक्टर, साधी गोष्ट आहे. एवढ्या वैभवात, एवढ्या आदरातिथ्यात लग्नाचा समारंभ, काय वैभव त्या नवरदेवाच्या आई नवरीच्या आई वडिलाचं. पण नवरी वाटे लावायच्या कार्यक्रमाला नवरीनं आईचं दर्शन घेतलं, वडिलाचं दर्शन घेतलं, कडकडाटून मिठी मारली आणि ती नवरी त्या सजलेल्या गाडीत बसणारे. त्या सजलेल्या गाडीत नवरी बसत असताना नवरीच्या आईनं नवरदेवाच्या आईला बघितलं. ती बाई बँकेत पैसे उचलायला गेल्यावर सही करीत नव्हती, अंगठा देत होती. पण मुलगा कलेक्टर आहे ना, म्हणून मुलगी दिली. आणि मुलीची आई विद्यमान कलेक्टर आहे. विद्यमान कलेक्टर असणारी बाई जावयाच्या आईच्या मंडपात मातुड्यात पाया पडली. दोन्ही हात मातीत टेकले, गुडघे मातीवर टेकले.
काळीज स्वाधीन केलंय, काळीज तळहाताच्या फोडासारखं मुलीला सांभाळलं आणि तिला परक्याच्या घरी द्यायचंय. सही करता येत नसेल, सात्विक सदाचारी माऊली आहे, पण साधी ही विद्यमान कलेक्टर आहे. ती पाय पडत असताना दोन बॉडीगार्ड तिच्या उभे आहेत बाजूला, पण नवरदेवाच्या आईच्या पाया पडली आणि सांगितलं, विनबाई काळजाचा तुकडा तुमच्या स्वाधीन केलाय, सांभाळा आता. आतापर्यंत लहानाचा मोठा केला विनबाई, माझी लेक तुमच्या स्वाधीन केली, जीवा पार जपा. आणि कडकडाटून विणीच्या पायाला मिठी मारली. पाया पडल्या इनबाई, पण स्वार्थ होता. कुठला स्वार्थ? आपल्या मुलीचा सांभाळ करा. तुकोबाराय मारुतीरायाच्या पाया पडता, स्वार्थ आहे, पण तो स्वार्थ वेगळा आहे सज्जनांनो. ऐका पुढे. विढाला विढाला विढाला
विठाला
प्रभू रामचंद्राचं आणि राजा रावणाचं युद्ध चालू आहे. का तुकोबाराय पाया पडतात? त्या दिवशी युद्धाकरता कुंभकर्ण उतरलेला आहे. कुंभकर्ण हा राजा रावणाचा भाऊ आहे, तसा शक्तिशाली आहे, पण दोन गोष्टीनं कुंभकर्ण मातीत गेला. एक तर जास्त खाणे आणि जास्त झोपणे. भारतीय संस्कृतीच्या अर्थप्रणालीच्या नियमावलीनुसार शिक्षण संपल्याच्या नंतर 20 वर्ष संपल्याच्या नंतर 20-22 वर्ष काय शिक्षणाचे संपल्याच्या नंतर दिवसाकाठी जर 10 रुपयाची भाकरी खात असेल तर संध्याकाळच्याला 90 रुपये त्यानं घरी आणावा, तरच तो संसारात जगण्याच्या लायकीचा आहे, असा अर्थशास्त्राचा नियम आहे. आणि जर तो 10 रुपयाचं 20 रुपयाचं दिवसात खात असेल पाटील, आणि 1 रुपया जर कमीत नसेल तर त्या कुटुंबाला एके दिवशी तो भीक मागायला लावू शकतोय. त्या कुटुंबातल्या लोकांना याच्या एकट्यामुळे भीक मागायची वेळ येऊ शकते. हा निरुपद्रवी व्यक्ती आहे असं समजायचं.
कुंभकर्ण त्या अवस्थेत जीवन जगत होता. भाऊ श्रीमंत चाललं त्याच, सोन्याची नगरी होती त्याला. रावणाच्या घराच्या पूर्वेकडची भिंत 269 किलोमीटरची होती लांबी, उंची 11.5 फूट, ही सगळी सोन्याची होती. 2 फुटाचा कोपरा जर काढला तर 35 बारे आमदार होता येत होतं. काय कोणाची मायवेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायची. एवढा मोठा श्रीमंत रावण. शक्यतो याच्यात आपल्याला करता येईल, कारण उतार आहे. बघू मालकाची काय कृपा होईल, ती निसर्ग येते आपल्यावर काय. मग त्यानं रावणाला सांगितलं आज रामचंद्रांना मारतोय. तो रामचंद्र म्हटला नाही, पण मला म्हणा वाटत नाही दुसरं, मी रामाला आज संपवतोय. रावण म्हणला कसं रे, काय काम करतो, ताण घेऊ नका दादा, संपवतो म्हणे. आणि प्रभू रामचंद्राचं आणि कुंभकर्णाचं युद्ध तुंबळ सुरू झालं. तुकोबाराय का पाया पडतात मारुतीराच्या याच्यावर सांगतोय. इतकं युद्ध, इतकं युद्ध, इतकं युद्ध की प्रभू रामचंद्र जर्जर झाले. काही सुचत नव्हतं प्रभू रामचंद्राला काय करावं. घामाघूम झालेत प्रभू रामचंद्र. मारुतीराय धावत आले, विचारलं प्रभू चिंतेत आहात तुम्ही? हो रे, हनुमंत वाचत नाही रे, हे बेट मरत नाही रे, थांबाव तर मला बाण मारत आहे, याला किती जरी बाण मारले तर हे मरतच नाही, काय करावं? मारुतीरायनं सांगितलं काही वेळापुरती दम धरा, याचा शेवट मी करतो. आणि मारुतीराय, आपल्याकडे एक सटवी नाव आहे, ते बायकांना माहीत असतं, पाचवीच्या दिवशी सटवीची पूजा असते. वारकरी संप्रदायानं सुद्धा त्याला मान्यता दिलेली. अगा सटवीची राती नवी संबिजे वाती, आळंदीतल्या मालकांचा पुरावा. पाचवीच्या दिवशी तिला आपण सटवी म्हणत असतो. ती टाकले येत असती. सटवीचा लिखा न चुके ब्रह्मादिका, नाविन्य आहे तिचं. मनुष्याचं भविष्य लिहिणारी वेगळी, पशुपक्ष्यांचं कीटकांचं लिहिणारी वेगळी, राक्षसांचं लिहिणारी वेगळी. आणि या राक्षसाचं भविष्य लिहिणाऱ्या सटवीच्या घरी मारुतीराय पोचले. आणि मग त्या सटवीला विचारलं, का ग कुंभकर्णाचं मरण कशात आहे? ती म्हणली कोणेस रे, तिला माहीतच नाही नी पठ्य काय तर. तिला वाटलं असाच आला का नाही भंगिऱ्या भोंगिऱ्या.
कोणेस रे? ते म्हणलं असू दिन कोणी, पण कुंभकर्णाचं मरण कशात आहे? तुकोबाराय का पाय पडतात मारुतीरायाच्या? तिनं सांगितलं, तुला कळतंय मी कोणाची सटवी? राक्षसांची सटवी, रावणाचं आधिपत्य माझ्यावर. तर मारुतीरायनं सांगितलं, रावणाचं आधिपत्य आहे त्याच्याच भावाचं मरण मी विचारायला लागलो, तुला डोका आहे का? ती म्हणली बाहेर होय. ती मारुतीरायला म्हणली बाहेर होय, बाहेर होय, होय बाहेर. तर मारुतीराय म्हणले, बाई बाहेर तर तुझ्या म्हणण्यावर जात नाही, तुला सांगावंच लागेल कुंभकर्णाचं मरण कशात आहे. कोण तू? त्यानं सांगितलं, ज्या रावणाच्या चपला तू उचलतीस का त्या रावणाच्या दाढीन मिशा मी दुपारा जाळल्या. हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी. नुसत्या दाढी मिशा नाही फुकल्या, त्याचं गाव फुकलं. धन्य धन्य
म्हणे म्हणे तुका धन्य म्हणे तुका जाळी लंका धन्य धन्य म्हणे तुका धन्य धन्य म्हणे तुका धन्य धन्य म्हणे तुका.
येणे जाळी अली लंका. तुकोबाराय धन्यता देतात, असो तो तुकोबारायांचा अधिकार आहे. त्या रावणाचं गाव जाळणारा मी आहे, त्याच्या दाढी मिशा फुकणारा मी आहे. मेकअप सगळं घामानच इतळलं. बाईच्या नंतर लक्षात आलं, बाई हे मारुती आहे का नाही? माणसं वरच्यावर जाते तो काही काही वरच्या रंगावर नाही बोललं पाहिजे. आमच्या इथे एक माणूस इतका कडक टोपी घाली तो आहे नाही फकरू महाराज, त्याच्या टोपीनं ऊस साळता येतो, ऊस इतकी टोपी कडक, पण बायको सातारा भाईच्या मिरच्या तोडायला. काय त्याचे कपडे चुलीत घालायचे.
वरच्या कपड्यावर रंगारुंगावर जायचं नाही. मारुतीरायाची शरीराची प्रक्रिया पाहिली तर ते पशु आहेत. येऊनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझी अति श्रेष्ठ, हनुमंत मनावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे. मारुतीराय योनीमध्ये पशुचे आहेत, मरकटाच्या योनीत आहेत, पण वैष्णवात अतिश्रेष्ठ आहेत. मारुतीराय सारखा वैष्णव कोणी नाही. ते मूर्तिमंत शंकरू. आळंदीतले मालक प्रणाम करतात, ज्ञानोबाराय. आणि देहूतले मालक तर म्हणतात तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ. देहूतल्या मालकांचं वाक्य. हिला काय माहितीये, ती निकृष्ट दर्जाची स्त्री होती, राक्षसांचं भविष्य लिहिणारी राक्षस छटवी, म्हणजे कर्तव्यहीन होती, संस्कारहीन होती. असं पातळ पातळ बसा, जिथं जिथं टिपकतंय तसं थोडस या पाटील पुढे. ते सगळ्या जागेवर नाही पडणार, काही काही ठिकाणी पडणार. असं इकून बसा दादा. मग तिच्या लक्षात आलं की हनुमंत ही अधिकारी व्यक्ती आहे. नाही, माझ्या अंगावर गळणारच नाही, नाही नाही, काही विषय नाही, आपल्यावर कृपा आहे. तरी जवळ असू दे, लय नाही गर्व आला पाहिजे. असेच एक महाराज कीर्तनात म्हणले, काय त्याची मायवेली नुकतीच वाहून गेली. हो ना, आपण त्याच्या कशा विरोधात जायचं आहे का नाही, आपली ताकद आहे वय त्याची. काय कीर्तनात येऊ शकतोय? तू चालू कीर्तनात तोटा खातून तुला पाऊस भेतू हे सुंबळ्या. विठाला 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 विठाला. त्याला विनंती करू इतक्या थांबे बापा. हे केल्यानं काय कोणाला विमान येणार नाही, पण अन्नदान महत्वाचं आहे, प्रसाद महत्वाचा आहे. चार लोकांच्या मुखात जावं, एवढ्या मोठ्या श्रद्धेनं भोसले पाटलांनी केलेलं अन्नदान, मारुतीरायाचा प्रसाद येतो, सर्वांच्या मुखारविंदात जावा, येईल त्या मालकाला दया. विठाला विठाला विठाला.
मारुतीरायानं सांगितलं, बाई सांग कुंभकर्ण कशान मरतोय. त्यांनी सांगितलं, सांगायला काय हरकत नाही मारुतीराय, पण रावण मला वाचूच देत नाही. मारुतीराय म्हणले, तो नंतर मारीन, पण तो नाही सांगितल्यावर तुला आता मारतो. राजकारणात साम दाम दंड भेद चारी गोष्टी चालतात. आणि मारुतीराय एका पक्षाचे राजकारणीच होते प्रभू रामचंद्राच्या. त्या गोष्टी माहीतच. आणि रामाविषयी आवड होती. रामागड्याची आवडी मोठी, अत्यंत आवड. हो. मारुतीरायानं सांगितलं, बाई ठुतत नाही तुला. ती म्हणली, पण कुंभकर्णाचं मरण सांगितलं तो ठुत नाही ना. कुंभकर्ण मारला की त्याला मारतोच म्हणे, तू काय ताण घेऊ नको, तुला 9-10 गावाची जहागिरी, विश्वास ठेव संन्याशी. बाईन पटकन कानात सांगितलं, अशा अशान मरतो. मारुतीराय आले, घामाघूम झालते प्रभू रामचंद्र. काय करा काय करा, वाचू देत नाही, मरत नाही बेट. आणि सूर्यवंशाची रीत होती, शत्रूला भीत नव्हते सूर्यवंशातले राजे. भगवान पंढरपुरातले मालक सातव्या अवतारातले प्रभू रामचंद्र हे सूर्यवंशात असल्यामुळे शत्रूला पाठ दाखवू शकत नव्हते. हेच पंढरपुरातले मालक आठव्या अवतारात शत्रूला पाठ दाखविली, म्हणून रणछोड राय भगवान की जय. रणातून पळाले, पण सूर्यवंशातले राजे पळत नव्हते, शब्दही खोटा करत नव्हते. प्राण जाय परी वचन न जाई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय परिवचन न जाई. शब्द मोडत नव्हते, जीव गेला तरी हरकत नाही, आणि युद्धात भीत नव्हते, निर्भीड व्यक्तिमत्व सूर्यवंशातलं. मारुतीरायनं विचार केला, सरळ सरळ सांगावं असं करा तर प्रभू ऐकायचे नाही. म्हणते हनुमंता मेलो तरी हरकत नाही, या चुकीच्या गोष्टी सांगू नकोस. मारुतीराय बुद्धिमत्तान वरिष्ठम, मारुतीरायच्या डोक्याला डोकं कोणी लावायचं नाही. इतका बुद्धिवाद, इतका बुद्धिवाद. मारुतीरायन शेपटीला सांगितलं, बाई गुदगुल्या कर मालकाच्या. तो मारुतीरायची शेपटी मारुतीरायला म्हणली, मालक ज्या मालकाला तुम्ही मालक म्हणतात त्याच्या गुदगुल्या करायला मला कसं शोभन? मारुतीराय म्हणले, मी सांगतो ना तुला, पुढचं घर चल जाऊ नको, जितकं सांगितलं तितकं करत जाय. आणि मग ती शेपटी गेली आणि प्रभू रामचंद्र युद्ध करता करता त्यांच्या बगलात अशा गुदगुल्या केल्या शेपटीनं मारुतीरायच्या. प्रभूला वाटलं असं झटकिलं त्यांनी.
पुन्हा ऐकून केलं, पुन्हा ऐकून झटकेलं, पुन्हा ऐकून शेपटीन केलं, पुन्हा झटकेलं. मारुतीरायाने सांगितलं जास्त वेळ करणं गुदगुल्या. ती म्हणली बाई तोडते न शेपूट, ते का गिरगावचा बाळ आहे का? प्रभू रामचंद्र आहेत. मारुतीराय म्हणले तू माई शेपटी आहेस, कसे तोडतेन? मालक माया प्रेम करतेत ना, कशी शेपटी तोडतेल बघा म्हणे, कर गुदगुल्या. आणि मारुतीरायचा आदेश आल्याच्या नंतर जास्त गुदगुल्या केल्या. थोडीशी बाजूला घ्या खुर्ची. जास्त गुदगुल्या केल्या. संदेशी प्रभू रामचंद्र फिरले. मारुतीरायकडे बघितलं, पाठ झाली कुंभकर्णाकडं आणि तोंड झालं मारुतीरायकडं. मारुतीरायला म्हणले अरे पण सुद्धा काय कळतंय तुला? मी युद्ध करायला लागलो, घामाघूम झालोय, त्या नालायकाला मारतोय मी आणि तुम्हाला गुदगुल्या करतो, वेडायस की काय? मारुतीरायाने सांगितलं प्रभू मला काय उपमा द्यायची तर द्या, आपण एकदा फिरून पाहावर त्याच्याकडे. प्रभू रामचंद्रानं कुंभकर्णाकडे फिरून पाहिलं तर कुंभकर्ण मेला, मेला कुंभकर्ण. वापस मारुतीरायकडे प्रभू रामचंद्राने पाहिलं आणि प्रभू रामचंद्र सांगतात हनुमंता कसा मारलास रे? मी 2 दिवसापासून बाण मारतोय बेट मरतच नाही, तो कसा मारलास? मारुतीरायने सांगितलं प्रभू मी नाही मारला, तुम्हीच मारला. काय बोलतो हनुमंता, मी कुठं मारला रे? 2 दिवसापासनं मला ते जर्जर करत आहे, मी कुठं मारलं कुंभकर्णाला? ऐका ना प्रभू, तुमच्या गुदगुल्या करण्याचं कारणच ते होतं, कुंभकर्णाला वरदान प्राप्त होतं, जोपर्यंत तो विरोधकाची पाठ पाहत नाही तोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत तो मरत नाही. आणि सूर्यवंशाची रीत आहे, विरोधकाला भेट नाहीत. तुम्हाला जर सरळ म्हणलं असतं त्याला पाठ दाखवा तर तुम्ही मला हाणलं असतं. हे चुकीचे काम मला कशाला सांगायला, मेलो तरी हरकत नाही, पण विरोधकाला पाठ दाखविणार नाही, ही सूर्यवंशाची रीत आहे. म्हणून मला नाईला जाणं तुमच्या चेष्टेचं नाटक करावं लागलं, गुदगुलेचं नाटक करावं लागलं आणि त्या निमित्तानं तुम्ही संदेशी फिरले. तुमची पाठ पाहिल्याबरोबर त्याचा मृत्यू झाला, दृष्टांत संपला. मारुतीरायानं जर हा युक्तिवाद केला नसता तर 7व्या अवतारातले मालक वाचत होते का?
नाही. मग तुकोबाराय म्हणतात, मी ज्या मालकाचं भजन करतो माझ्या देवाला प्राणदान द्यायची ताकद मारुतीरायात आहे. माझ्या विटेवरच्या मालकाला सातव्या अवतारामध्ये जीवदान द्यायची ताकद मारुतीरायात आहे. म्हणून त्या मारुतीरायाला पहिल्या कडव्यात
शरण शरण हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण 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 जी हनुमंता, शरण जी हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा, काय भक्ती त्याच्या वाटा.
सज्जनांनो, ही मारुतीरायाची व्याप्ती होती. maharaj काय युक्तिवाद असेल, सटवीकडच कसं जावा, त्याचा मृत्यू कसा ध्यानात आणावा, कशा प्रकारे त्याला मारावा, देवाला काय करून इकडं फिरायला लावावा, सामान्य युक्तिवाद असेल. अचानक पडलेल्या थेंबात आपण कावरे बावरे झालो. मृत्यू तर नाहीत ना आपल्याला याच्यात, तरी पण कावरे बावरे झालो का नाही आपण? हो बसल्या. मग डायरेक्ट यमाशी झुंड देत असताना वेळ तरी किती असेल तिथं कल्पना करा ना, कसा त्या बाईचा.